Audio Jungle. Audio Jungle.
भाजपचे वाचाळवीर सध्या मोकाट आहेत आणि यातलाच एक वाचाळवीर म्हणजे प्रसाद लाड. या प्रसाद लाड यांनी आज चार पाच वार्ताहरांसमोर बोलताना असं सांगितलं की आम्ही मातोश्रीत जाणार आहोत आणि उद्धव ठाकरे यांचं सांत्वन करणार आहोत. का तर त्यांना अपेक्षित जागा न मिळाल्याने. वार्ताहरांसाठी बातमी होती. त्यांनी चार पाच वेळा विचारलं की खरंच तुम्ही जाणार आहात, आम्ही बातमी लावायची? त्यांनी सांगितलं हो, ही बातमी लावा, आम्ही वेळ मागितलेली आहे. चार पाच वाहिन्यांवर ही बातमी आली. साम टीव्हीने सुद्धा ही बातमी दाखवली. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी या वाचाळवीर असलेल्या प्रसाद लाड यांची तासमपट्टी केली. अडचणीत आल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा सगळ्या वाहिन्यांना फोन करून या बातम्या दाखवू नका, ही बातमी खरी नाही असं सांगण्याचा प्रयत्न केला, दबाव आणण्याचा प्रयत्न केला. साम टीव्हीलाही त्यांनी तसंच सांगितलं की तुमच्या वार्ताहराने ही खोटी बातमी दिलेली आहे, याचा माझ्याशी काही संबंध नाही, तुम्ही त्याच्यावर कारवाई करा. आणि त्याप्रमाणे साम टीव्हीच्या प्रशासनाने या त्यांच्या वार्ताहरावर कारणे दाखवा नोटीस बजावली. अर्थात हा साम टीव्हीच्या कार्यालयीन प्रक्रियेचा एक भाग आहे. मात्र ही नोटीस जी आहे ती ट्विट करत या प्रसाद लाड यांनी निषेध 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 असं म्हणत एक तर आपल्यावर कसा अन्याय झाला, आपल्याबद्दलची खोटी बातमी दिली हे सांगण्याचा प्रयत्न ट्विट करत केला आणि नोटीसही त्याच्यात दिलेली आहे. खरं तर हा अत्यंत अश्लाघ्य प्रकार आहे. या वाचाळवीर असलेल्या प्रसाद लाड यांच्या अंगलट हा प्रकार आल्याने ते आता ते वार्ताहरांवर आपलं खापर फोडतायत. मला एवढंच म्हणायचं आहे की अशा प्रसंगी ते जे चार पाच वार्ताहर होते ते आता भांबावलेले आहेत, ते अडचणीत आलेले आहेत, पण त्यांनी एकजूट दाखवली पाहिजे आणि आपण सगळ्यांनी यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. हे वाचाळवीर यांनी आता माफी मागितली पाहिजे. आपली चूक झालेली आहे हे यांनी सांगायला पाहिजे आणि सपशेल माफी मागितली पाहिजे.